आज चालू आहे बांधाऱ्यावर शेळ्या दिवायला. लय देव जसा पावसाळा संपला तशा शेळ्याच देवल्या नाही.
बंधारे चालू बंधारे.
चारने चालू बांधाऱ्यावर
नांदगावची पोरांनो सांगा नी.
आणि शेळ्या दिवाय चला. आणि तू आली घेऊन कोण शेण काय तोडला ता
बापडी.
मगा
अहो, बाहेर
<laughs> बादलीत भाकरी, पाण्याच्या बाटली आणि कांबडी शिळी आहे ती ना टोळीत राहतच नाही नवीन आहे. आलोय बांधाऱ्याजवळ, आता शेळ्या दिवाय सुरुवात करतो. वाचड्यांचं औषध आणलं, देवल्यावर लगेच चोळून द्यायला. थोडंच पाणी पुरून का अजून घे ना बऱ्याच शेळ्या.
पैसे नव्हता.
चालू
या बा दिसता ठळक.
बुडताय बुडवा ना.
हा बुडावला.
पण तुम्ही भरलंय.
<laughs> थोडा पोहू दे ना, तिकडंच राऊंड फिरव ना, फिरून येऊ दे. त्याला कोण पोहाय शिकावला तुला? घे आता साबण लावायला. दमला आता. मार तू उडी त्याच्या बरोबर.
हा, चल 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 चल.
फेक ना डबल फेक ना, ते तेवढ्या ना थोडाच काळ भरणार आहे. परत लोट.
तो पळतो मस्त.
तो गेला पळत. ते औषध कोणी नेले?
आंघोळ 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 करायची आंघोळ. पापडी लगेच बाबा तांबडे आणले.
फेक आता मधी, फेक मधी.
अहो सरळ धरून वाढा.
हा फेकावणार नाही का? सुंदरी. <laughs>
मला बुडवशील.
डोका बुडव ना तिचा. ते आवशील पाहिजे ती चुचुंदरी आवरणा. डोका बुडवला का कोरडाचा आहे. होय इकडे बाय बोकाटी. डोका बुडवू दे किल्ला रे जा. आला बाय कर बंद. किल्ला रे ते डायरेक्ट.
झाली चालू. वाणी अजून मधी खोल खोल वा खोल खोल वा.
अरे एका बुड म्हणजे गार नाही लागणार. काळ्या धर चोळ.
इकडं तोंड करा न काही जाते काही जातील सांगतो इकडं तोंड करा.
हा
<laughs>
चोळ
साबण आहे ना तिकडच.
याच्यातच कसे.
हवं हे पाण्यात कशी धावता येईल?
त्यांना एवढं एवढं बकरू उचलं ना मलाच सांगत राहील.
हा
बोलत ते ना यांना.
मग एक साबण.
देऊन झाल्या आता, एवढ्या वाळल्या कोरड्या झाल्या. आता जेवाय बसतो, भूक लागल्या. बायको अजून पुवते आंघोळच करते.
जेवाय.
लवकरच जेवाय बसली आहे, मला नाही येऊन द्यायला. आणि औषध शेळ्या दिवाय नव्हते तरी बुकावले
शेळ्या तिकडून आण पार धरून एक एक एवढ शेळ्या वडू वडू भूक लागली.
म्हणून कोरवले. ते यायची किंमत आम्हाला इकडं देऊन नाही लो भूक लागली ना तुला लगेच
तुम्हाला जाग्या व्हायच्या पोच व्हायच्या शेळ्या.
दे मला का देता. जेवण झाला, शेळ्या आता सोडल्या मोकळ्या. चार दोन बांधेल होत्या ना, तर हराळी मस्त चरायला कुदल्या. हराळी मस्त हिरवीगार फुटेल आहे. बायांच्या अजून जेवणात चालल्या. शेजारी माशावाले आया, मासं धरू राहिल्या. जाऊन पाहू बरं लागलं का मासं. आहे का नाही? हा मासं नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मनोगत कळवा.